Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. शंकर महाराज मठामध्ये चोरी करणारा भामटा अखेर पोलिसांच्या जाळ्यात. माळीवाडा या ठिकाणी शंकर महाराज मठामध्ये दानपेटीवर डल्ला मारणारा चोरटा कोतवाली पोलिसांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत जेरबंद केलाय. रोहिदास पराठे असं या भामट्याचं नाव असून आज पहाटेच्या सुमारास माळीवाडा या ठिकाणी शंकर महाराज मठामध्ये चोरी केली होती. कोतवालीचे निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पाथर्डीच्या जवळ आज रविवारी या आरोपीला अटक केली, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली असून लवकरच पत्रकार परिषदेद्वारे उर्वरित माहिती निरीक्षक चंद्रशेखर यादव हे देणार आहेत. अवघ्या चोवीस तासाच्या आत पोलिसांनी केलेल्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.